अच्छा, म्हणजे दोनदा ड्रिंचिंग.
हा.
मंडळी, एकदा पीक लागवडीपासून समजा पीक निघाल्यापासून 30-35 दिवसांनी पहिली, लागवडीपासून 30-35 दिवसांनी पहिली ड्रिंचिंग आणि दुसरी जी ड्रिंचिंग आहे ते पीक तुरीचं जेव्हा शौर्यावर सुटते त्यावेळेस.
35. हा. बिलकुल तेव्हा.
आणि त्यावेळेस आता नेमकं समजा ट्रायकोडर्मा अधिक त्याच्यासोबत मेटारेझम, अजून काय घ्यायला पाहिजे?
हो. मायक्रोबायोमिक्स.
मायक्रोबायोमिक्स. ते कशासाठी मॅडम मायक्रोबायोमिक्स?
हा. मायक्रोबायोमिक्समध्ये 16 ऑर्गॅनिझम आहे.
अच्छा.
म्हणजे ज्याच्यामध्ये मेटारिझम आहे, वर्टिसेलियम आहे, बिवेरिया आहे, नोमोरिया आहे, सुडोमोनास आहे.
हम्म.
म्हणजे काही रोग बॅक्टेरियानी येतात, तर बॅक्टेरियानी येणारे रोग पण कव्हर करतं, बुरशीने येणारे रोग कव्हर करतं.
हम्म. हम्म.
नंतर तुम्हाला कुठलं तुडतुडे, कुठली सकिंग पेस्ट दिसली, कुठली अळी दिसली, पानं गुंडाळणारी अळी किंवा हे सगळं कव्हर होतं.
ते पण कव्हर होते का पाणी गुंडाळणारी अळी? अरे बापरे.
आणि हे लवकर ड्रेंचिंग यासाठी सांगतो की त्याच्यात स्पोर्स जमिनीत जसे वाढतात तसे दव जे सकाळी येतात तर पानांवर पण ते बसतात.
अच्छा, दव पडते सकाळी पानावर आणि त्या ते
हा. आणि म्हणून तुम्ही हे वापरणाऱ्या शेतकऱ्यांना विचारा की अळी शोधून सापडली का?
अच्छा, म्हणजे हे ड्रिंचिंग केल्यानंतर अळी येतच नाही.
हा. अळी तुम्हाला दिसतच नाही. एखाद दुसरी कुठे दिसेल तर त्याला एवढं माइंड पण नाही करायचं की मला 4-5 अळ्या पूर्ण शेतात फिरून दिसल्या.
अच्छा. हो.
कारण पूर्वी तुम्हाला माहितीये की मी शेतात फिरायचे ना, तर फिरता फिरता अंगावर येऊन जायच्या त्या अळ्या, एवढ्या मोठ्या अळ्या राहायच्या, म्हणजे जशा शेंगा तशा अळ्या.
खूप खूप अळ्या राहते. नाही, बरोबर आहे, बिलकुल बरोबर.
तर ते प्रमाण तुमचं एकदम नगण्य होतं, 5% पेक्षा कमी. आता 5% पेक्षा कमी जर असेल तर फवारणीची गरज नसते, कारण मित्र कीटकांसाठी तेवढं राहायला पाहिजे, जे मित्र कीटक येतात खाण्यासाठी.
बरोबर. हो. हां हां हां. बरं, दुसरी गोष्ट मॅडम, आता त्याच्यात 3-4 गोष्टी सांगितल्या तुम्ही की रायझोबियम आहे, मायक्रोरायझा आहे आणि मेटारायझम आहे आणि अजून आणि मायक्रोबायोमिक्स, ह्या चार गोष्टी.
मायक्रोबायोमिक्स.
जसं आता मी तूर पीक माझं 1-1.25 महिन्याचं झालं होतं त्यावेळेस मी पहिली ड्रिंचिंग केली होती आणि दुसरी ड्रिंचिंग आता ह्या 4-5 दिवसात आता हे पाणी देणं चालू आहे.
हो.
तर हे झालं की त्यांच्या आता हे पाणी देणं चालू असल्यामुळे याच्यासोबत आता ओल्या ओल्यात करून टाकायचं.
आता हो.
तर त्या पद्धतीमध्ये आपण चांगलं करत पण राहतो, पीक पण छान येत राहते. आता मला एक सांगा की हे जे आपण ड्रिंचिंग करतो आणि ड्रिंचिंग केल्यानंतर ते त्याचं कार्य किती दिवसपर्यंत करत राहते? हे तुमचं जे काही आपण जैविक औषधं वापरतो तर किती दिवस?
बिलकुल बिलकुल. हो हो.
जसं एखाद्या वेळेस समजा आता अळी या तुरीवर समजा अळीचा अटॅक आला, याच्यावर आपण इमामॅक्टिन बेन्झोएट किंवा क्लोरोसायपर मारलं तर आहे हे अळी खतम होऊन जाते. परंतु 7-8-10 दिवसानंतर पुन्हा वातावरण बदल झाला, पुन्हा समजा ढगाळ वातावरण आलं, पुन्हा ते मादी पतंग अंडी टाकणार, पुन्हा त्याच्यातून अळी येणार आणि हे चक्र सुरू सुरू राहते.
परत अळी दिस. बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर याच्यामध्ये कसं कार्य राहते?
आता समजा मेटरिझम किंवा मायक्रोबायोमिक्सची तुम्ही फवारणी केली अळी किंवा सकिंग पेस्ट ज्याही काही कीटकांसाठी, तर जोपर्यंत दुसरा पाऊस येत नाही, म्हणजे धुतल्या जात नाही, तोपर्यंत तो तिथे असतो.
अच्छा, म्हणजे
म्हणजे त्या औषधी तिथे असतात.
नाही, आपण जमिनीत ड्रिंचिंग केल्यानंतर ते खाली गेले औषधं, तर खाली मग ते कार्य चालू राहते का त्याचा?
हा. हो. हो, जमिनीत मल्टिप्लिकेशन होतं, म्हणजे ते दुप्पट होत राहतं. दर 15 ते 18 दिवसांनी प्रत्येक घटक दुप्पट होतो.
अच्छा, म्हणजे वाढत राहते.
हा, वाढत राहतो. म्हणजे आणि तो जितका जास्ती असेल एवढा फायदा की तो मुळांजवळ जमिनीत वाढतो, म्हणजे त्याचं एक सिक्रेशन पण असतं.
म्हणजे असं समजा.
म्हणजे हे जे सगळे घटक आहे याचं secretion, enzyme, gibberellic acid, nutrient हे सगळं झाडांना मिळतं.
अच्छा
म्हणजे तुम्ही एक टॉनिक पण सोडत आहे. म्हणजे तुम्ही हे फक्त काय म्हणता येईल औषध म्हणून नाही, तर हे टॉनिक म्हणून पण याचा फायदा होतो.
अच्छा, बरं आता
म्हणून तुम्हाला झाड चांगलं फ्रेश झालेलं दिसतं, म्हणजे त्याला सोबत टॉनिक त्याचं सिक्रेशन मिळत आहे.
बिलकुल बिलकुल. तर हे जे आता समजून त्याला तुम्ही सांगितलं का ते पटीनं वाढत जाते दर 15-18 दिवसानंतर, तर याचं नेमकं गणित कसं आहे मॅडम?
बिलकुल.
समजा 1 किलो आपण ट्रायकोडर्मा घेतला, आता पावडरवाला जर घेतला आपण आणि ड्रिंचिंग केला, बरं एक सांगा पुन्हा, काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की ते म्हणतात की साहेब ते लिक्विड वापरायचं की पावडर ट्रायकोडर्मा वापरायचा?
हा, बरोबर. बिलकुल. लिक्विड वापरायचं की हा, ऍक्च्युली दोन्ही सारखेच आहे. पावडर मध्ये जसं ड्रेंचिंग करायचं तर पावडर चांगलंच असतं, पण बऱ्याच जणांना व्हेंचुरीत टाकायचं तर मग लिक्विड मागतात.
ड्रीपमधून.
हा.
म्हणजे आता आमच्या भागामध्ये इकडे ड्रीपवाले काही जास्त आहेच नाही, तर त्यांनी समजा पावडरवाला वापरायचा आणि स्वस्त पण पडतं शेतकऱ्यांना.
हं, हं. पावडर घेतलं तरी चालतं बिलकुल. ऍक्च्युली दोन्ही सारखंच आहे. जेव्हा आपल्याला काय म्हणता येईल 2 किलो ट्रायकोडर्मा वापरतो तेव्हा अर्धा लिटर लिक्विड.
अच्छा, एक वेळ वापरायला लागतं.
हा,
बरं आता एक ते राहून गेलं पुन्हा की त्याच्यामध्ये मग त्याचं किती असतात, त्याचं गणित मापक कसं आहे त्याचं, की 1 किलो ट्रायकोडर्मा वापरलं तर किती जीवाणू त्याच्यामध्ये जातात?
ते तर कोटीमध्ये आहे.
कोटीमध्ये असतात.
म्हणजे 10⁷ म्हणजे 10 वर 7 0, 10 कोटी.
अच्छा, एवढे जीवाणू असतात एका किलोत.
हा, 10 कोटी म्हणता येईल.
अच्छा, आणि ते जमिनीत वाढत राहते.
हा, ते म्हणतात.
किती दिवसापर्यंत ते कार्य करतात?
ते तर जसं जमीन ओली आहे, आभाळ आहे, अगदी चांगलं वातावरण आहे, तर ते कंटिन्यू मल्टिप्लिकेशन होतं.
हा, अच्छा,
आणि जेव्हा अतिमुसळधार पाऊस 8-10 दिवस येतं तेव्हा बरचसं ते वाहून पण जात. हा, म्हणून आपण परत टाकतो.
वाहून जातं, परत करावं लागतं.
हा.
म्हणजे जास्त जर मुसळधार पाऊस आला नाही तर त्याचं कार्य हे चालून चालू राहते.
हा, चालू राहतं. हा.
तरी पण मंडळी मला असं वाटते की जास्त रिस्क घेण्यापेक्षा जसं मॅडमनी सांगितलं की तूर पिकाला 30-35 दिवसाचं जेव्हा पीक होते तेव्हा एकदा ड्रिंचिंग करा.
हा, ते टाकायलाच पाहिजे एकदा,
आणि हे मी वारंवार का बरं सांगून राहिलो आणि तूर पिकावरचाच का बरं विषय घेतला मंडळी, की मी स्वतः अनुभव तर घेतलेलाच आहे.
कारण तुम्ही स्वतः अनुभव घेतलाय.
दुसरी गोष्ट मॅडम, तुरीचं कसं होते, बऱ्याच शेतकऱ्यांच्या तुरी जळतात आणि ते बऱ्याचशा गोष्टी लक्षात राहत नाही, म्हणून आपण तयारीत जर पहिले राहिलं तर, कारण तूर पीक हे माझं लाडकं पीक आहे आणि याच्यामध्ये समजा 5% 10% झाडं जर जळले आणि तर त्याच्या उत्पादनामध्ये खूप कमी येऊन जाते.
हा. हा,
तर म्हणून मला असं म्हणायचं की एकही झाड आपलं जळणं नाही पाहिजे, त्याच्यासाठी ट्रायकोडर्मा आहे, ह्याच्या मॅडम सांगतात ह्या गोष्टी, मायक्रोरायझा आहे, काय अजून मेटारिझम आहे, मायक्रो बायोमिक्स आहे, त्या गोष्टी म्हणजे खरंच करायला पाहिजे, कारण जमिनीत टाकल्यानंतर ते पटीनं वाढत राहते.
बिलकुल. मायक्रोबायोमिक्स आहे.
आणि मॅडम आता सांगत आहे की कोटीनं त्या संख्या असते त्याचीवाली जीवाणूची, आणि त्या मित्र बुरशी असतात, त्या जमिनीतल्या शत्रू बुरशीला खातात, असं त्याचं कार्य असतं ना.
बिलकुल, हा.
आणि पीक आपलं तंदुरुस्त राहते. त्याच्यासोबत बाकीचे असे न्यूट्रिशन पण मिळतं का हे मायक्रो
न्यूट्रिएंट्स पण मिळतात. त्याच्यातलं एक सिक्रेशन असतं, त्याचा स्त्राव निघत असतो ते वाढताना, आणि तो स्त्राव म्हणजे झाडासाठी पोषक आहे, म्हणजे तुम्ही टॉनिकच देताय झाडांना.
अच्छा, बरं, म्हणजे हे सगळ्या गोष्टी येऊन गेल्या याच्यामध्ये.
हा.
आणि आता जो विषय आहे पुन्हा एक महत्त्वाचा, की ह्या गोष्टी आपण समजा ड्रिंचिंग पहिल्यांदा केली 30-35 दिवसांनी, पुन्हा दुसरी ड्रिंचिंग आपण शेवरावर तूर जेव्हा सुटते तेव्हा केली, आणि ह्या दोन्ही गोष्टी आपण केल्या आणि एवढं केल्यानंतरही तूर समजा फुलावर आली आणि शेंगावर ज्यावेळेस येते त्यावेळेस जर कधी काही काही शेतकऱ्यांची वाढली तर तशा अवस्थेत काय करायला
हम्म. आता बघा, शेवरेवर असताना तुम्ही ड्रेंचिंग केलेल्या झाडं खूप छान दिसतात आहे, आणि अचानक कधीतरी एखाद्या पॅचला होतं ते, म्हणजे तो थोडा जमिनीचा पण पार्ट आहे, म्हणजे मातीचा, ती त्या जागेतली माती कशी आहे, तर मग तेवढ्या जागेत आपल्याला बघा शेतात गेल्यावर दुरून कळतं की सगळ्या ओळी अगदी हिरव्यागार आहे आणि कुठेतरी एक पिवळा पॅच दिसतो.
पाहिजे? अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे यस यस,
तर अर्धा 1 किलो ट्रायकोडर्मा मला वाटतं जसं आपण घरी खोकल्याचं औषध वर्षभर ठेवून देतो ना, तसंच ट्रायकोडर्मा हा जमिनीसाठी घरी ठेवून द्या, आणि तो काही मरतही नाही.
ठेवून द्यायचं.
म्हणजे तो जर व्यवस्थित तुम्ही सावलीत एखाद्या रूममध्ये ठेवून दिला, त्याच्यावर जरी 1 इयर एक्सपायरी लिहिलेलं असेल पण तो प्रॉपर ठेवलेला असेल तर त्यातलं काहीच कमी होत नाही, तो बरोबर ठेवून द्यायचा फक्त.
हां हां, अच्छा, म्हणजे म्हणजे नियमाने एक्सपायरी लिहावी लागते, पण असं काही त्याला एक्सपायरी नसते.
हा बिलकुल, कारण ते लिहावंच लागतं.
यस यस, अच्छा अच्छा अच्छा.
हा तर
म्हणजे मंडळी मॅडमने सांगितलं तसं की कुठं नाही जसं खोकल्याचं औषध घरी राहते आणि थोडाफार कधी खोकला झाला का आपण घेतो, अशासारखं ट्रायकोडर्मा घरी आणून ठेवायचं आणि शेतातला जर काही भाग असा आपल्याला वाटून राहिला त्याच भागामध्ये आपण तेवढं ते ड्रिंचिंग करून टाकायचं.
बिलकुल, आणि एखादा पॅच दिसला बिलकुल, हा पाणी करून कोणाला जाऊन टाकताय तर पटकन तेवढ्या भागामध्ये पाणी.
अच्छा, म्हणजे तयारीत राहायचं आपण.
हा बिलकुल, म्हणजे तो तिथला बाकी ठिकाणी पसरण्यापासून वाचतं.
बिलकुल मॅडम, कारण आमचे शेतकरी बरेचसे त्रस्त आहे, तूर फुलावर सुटल्यानंतर मरते, वाळते आणि चलपावर सुटल्यानंतर वाळते.
बिलकुल.
परंतु या माध्यमातून जर शेतकऱ्यांची ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर शेतकऱ्यांची जर तूर वाचली मॅडम, तर ते आपल्याला खूपच आशीर्वाद देतील आपले शेतकरी.
नाही, खूपच चांगलं होईल आणि सगळ्यांनी हे करा, कारण गेले 7 वर्ष जो रिझल्ट पाहिलेला आहे की याच्यामुळे मर मुळकूस कमी होतं, वाढ खूप छान होते, हुमणीला पण फायदा होतो आणि याच्यावर पाण्या गुंडाळणारी अळी आणि शेंगा खाणारी अळी याला पण फायदा होतो, म्हणजे तुमच्या नंतरचे स्प्रे पण कमी होतात आणि झाडाची वाढ पण चांगली होते, कारण हे सगळं जिवंत असल्यामुळे याचं काय म्हणता येईल न्यूट्रियंट झाडाला कंटिन्यू मिळत आहे, म्हणजे असं ऑल इन वन हे पॅक आहेत हे सगळे.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर. दुसरी एक गोष्ट माझ्या डोक्यात येऊन राहिली मॅडम, की तुम्ही जेव्हा मगाशी सांगत होत्या की बा मेटारायझम जमिनी ड्रिंचिंग केल्यानंतर वरतं जे अळ्या येतात हिरवी वगैरे ह्या तेवढ्या येत नाही.
हो.
आता मॅडम आपण तर ड्रिंचिंग जमिनीमध्ये करून राहिलो आणि जे मादी पतंग आहे हे असे वरतं अंडी टाकतील समजा, तर ह्या इफेक्ट कसा होईल तो?
बिलकुल. हा, आता बघा तुम्ही आपलं पहिलं जे ड्रेंचिंग आहे ते महिन्याभरचं झाड म्हणजे एकदमच छोटंसं झाड असतं, तेव्हा ते स्पोर्स त्या झाडांवर पण असतात.
हो. हां.
आता इथे जेवढे स्पोर्स असेल या हवेत पण स्पोर्स वाढत राहतात, म्हणजे ते इथे मल्टिप्लाय होतात म्हणजेच त्या हवेत पण उडतात.
अच्छा.
जसं रोगवाले बुरशी तुमच्या शेतात कुठून तरी उडूनच येते.
अच्छा, म्हणजे ते हवेद्वारे ती बुरशी, स्पोर्स म्हणजे बुरशीच ना?
हा हा, बुरशी बुरशी.
अच्छा, हवेत असते, हवेद्वारे ते झाडावर राहते.
हा, बुरशीच आपण बी म्हणू, स्पोर्स म्हणजे बुरशीचं बी म्हणजे.
बुरशीचं बी, ओके.
हा, म्हणजे ते जसं आपलं बी वाढायला लागतं तसंच हे स्पोर्स जिथे जाईल ते वाढणं सुरू होतं.
अच्छा.
आता झाडावर सकाळी दव पडतं, जेव्हा हे हवेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वाढून जातं हे सगळे स्पोर्स की झाडावर पण ते बसतात.
हो. अच्छा.
तर हा एक मोठा फायदा आहे त्याचा.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ते आमचे शेतकरी प्रश्न विचारतात, कारण आपले जे शेतकरी आहे खूप चाणाक्ष आणि हुशार शेतकरी आहे.
बिलकुल असायलाच पाहिजे ते.
म्हणजे त्यांच्या डोक्यात तुम्ही जेव्हा सांगत होते जसं माझ्या डोक्यात आलं तेव्हा त्यांच्या पण डोक्यात आलं असेल का बा हे तर जमिनीत आपण ड्रेंचिंग करून राहिलो, अळी तर वर येते बा. पण त्यांनी सांगितलं की ते जे स्पोर्स असते, ते जे बुरशी असते, तर ते हवेद्वारे त्या झाडाच्या पानावर वगैरे राहते आणि त्याचं ते कार्य चालू राहते, त्याच्यामुळं ते अळीसुद्धा येत नाही.
चालू राहत. बिलकुल.
बरं, त्याचं कार्य कसं राहते मॅडम? म्हणजे त्या अळी त्या बुरशीच्या संपर्कात आल्यानंतर ते कशा प्रकारे मरते?
हा, म्हणजे आता एक स्पोर्स आहे त्या अळीला चिपकला आहे, तो वाढणं सुरू करतो. म्हणजे अळीचे जे काही हवेसाठी छिद्र असतात, पूर्ण स्किनवर छिद्र असतात, त्याच्यात तो जातो आणि तिथनं त्या अन्नद्रव्य तो घेत घेत वाढतो. असं करत 10-12 दिवसात ती अळी पूर्ण कव्हर होते त्या फंगसने.
अच्छा. अच्छा.
आणि मग तिला काय म्हणतात, याच्यातलं जे काही विषारी द्रव्य तो त्याच्यात जातं अळीमध्ये, आणि अळीला परत श्वासोश्वास घेताना सगळं बंद झालेलं असतं, तिचे हवेचे छिद्र जेवढे आहे, आणि यानंतर ती मरते.
Yes yes yes.
आता मग शेतकऱ्यांचा फोन तर मॅडम एवढं टाकलं, 10 दिवस झाले रिझल्ट नाही दिसत किंवा 8-10 दिवस झाले.
अच्छा. हां. हां.
तर हा रिझल्ट आपल्याला असं वाटतं ती अळी जिवंत आहे, पण तिचा तोंडाचा पाट बंद असतो.
अच्छा.
तुम्ही बारकाईने बघाल तर ती आजारी झालेली असं हलते पण परत पडून जाते.
अच्छा अच्छा.
म्हणजे आजारी लवकर होते आणि मरायला वेळ लागतं, म्हणजे तेवढं ते वाढल्यानंतर ती मरते.
अच्छा अच्छा. म्हणजे एक सांगायचं म्हणजे मंडळी, देर आहे दुरुस्त आहे असा ह्या सगळ्या गोष्टीचा तुमच्या औषधांचा जो विषय आहे, जैविक जे औषधं आहे यांचा विषय असा आहे की इमिजिएट नाही.
हा हा.
जसं आज आपण डॉक्टरकडे गेलो, ताप आला समजा, इंजेक्शन दिलं किंवा गोळी घेतली, लगेच ताप चालला जातो.
पण तो आजार नाही जात.
परंतु आजार जात नाही, ताप पुन्हा होतच राहतो,
त्याला वेळ जातो, त्याला वेळ लागतो आजार कंप्लीट आजार जायला.
पण कंप्लीट जात नाही, थोडं रिलीफ होते बऱ्यापैकी वाटते, पण त्याच्यात विकनेसपणा सुद्धा येतो तापाच्या गोळ्या घेतल्याने.
हं.
परंतु मॅडमनी जे सांगितलेलं आहे हे सगळं, तर हे जैविक गोष्टी मंडळी ह्या आपण एक वेळ शेतामध्ये वापरायला जर सुरुवात केली तर हळूहळू मला असं वाटतं मॅडम की 2-3-4 वर्ष गेल्यानंतर शेतामध्ये असा जास्त अळ्या पण दिसणार नाही किंवा जास्त बुरशी पण दिसणार नाही.
खूप मोठं बिलकुल.
आणि आता मंडळी इथं एक जो दुसरी गोष्ट सांगायची झाल्यास, मागच्या वर्षी माझ्या शेतामध्ये ह्या बेडवर SRT मध्ये तूर होते, यावाल्या बेडवर हे याचे धसकट आता काही काही असे पनकट हे असे दिसतही आहे आपल्याला. आणि इथे सोयाबीन होते, आता सोयाबीनच्या जागेवर मी इथे तूर घेतली, पुढच्या वर्षी पुन्हा इथं तूर येईल. आता मॅडम बा एकच एक पीक आपण एका शेतात घेऊन राहिलो, म्हणजे जनरली काय होतं की एका शेतामध्ये जर एकच एक पीक घेत गेलो तर एकाच प्रकारचे अन्नद्रव्य हे त्या पिकाला जास्त प्रमाणात ओढल्या जाते आणि दुसऱ्या वर्षी पीक हे कमी येते,
हं, हं. बरोबर. तसंच रोग पण येतात.
रोग पण तसंच राहते.
बिलकुल.
परंतु आता एक पाहतो म्हटलं सुरुवातीपासून मंडळी यावर्षी खूप पाऊस झाला आणि बेडवरच्या सुद्धा बऱ्याच ठिकाणच्या तुरी अशा जळल्या. पण ह्या शेतामध्ये मी मागच्या वर्षी सुद्धा ड्रिंचिंग केलेलं होतं जैविक औषधांचं, आणि याही वर्षी जैविक औषधांचं ड्रिंचिंग केलं, त्याच्यामुळे इथे वाढीला सुद्धा कुठं फरक पडलेला नाही आहे.
हं. आणि एकसारखी तूर आहे आणि हिरवी कणस आहे आणि खूप छान वाढली आहे, एकदम छान.
रोगाला हो हिरवी कंच आहे आणि छान छान आलेली आहे. म्हणजे ह्या औषधांचा पण मॅडम फरक पडला की पीक हे रोगग्रस्त झालं नाही.
हा.
आणि दुसरी गोष्ट की ही SRT असल्यामुळे जमिनीतले जे ह्या बेडमध्ये जे
हा, एक्स्ट्रा पाणी पण त्याला जास्ती भेटलं.
हा इथे सोयाबीनचा बेड होता त्याचे जे मुळं होते आपण वाहीच केली नाही, तर वाही न केल्यामुळं काय झालं की आतमधल्या मुळाचं ते विघटन झालं आणि त्याचं त्याला खत मिळालं.
हं. बिलकुल. आणि बरोबर. आता यावर एक सांगू इच्छिते, जसं शेतकरी कंपोस्टिंग कल्चर नाही तर डिकम्पोस्टिंग कल्चर आपल्या इथलं, ज्याला डी कल्चर किंवा मायक्रोबायोमिक्स पण वापरता येतं, तर त्यांना मी तेच सांगते की तुम्ही आधीच्या पिकांच्या मुळा उचलायच्या नाही, मुळा तिथेच राहू द्यायच्या शेतात.
हम्म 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 हम्म. अच्छा, हा,
कारण कंपोस्ट तुम्ही तयार जेव्हा विकत आणून टाकता त्याच्या रिझल्टपेक्षा प्रोसेस तुमच्या शेतात असते आणि पीक असतं त्याचे रिझल्ट खूप जास्ती असतात.
एकदम बरोबर मंडळी.
म्हणजे मुळा, आता मुळांचे तुकडे इथे आहेत, धसकट पडलेल्या मोठे मोठे, ते हळूहळू रोज कंपोस्ट प्रोसेस चालू असते आणि झाडाला छानपैकी टॉनिक मिळत राहतं.
हो, प्रोसेस चालते. बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर म्हणून तुम्हाला हा जो जास्ती मोठा फरक दिसतो हा त्याचा आहे की तुमच्या शेतामध्ये मुळात आधीच्या पिकांच्या आहे, आधीच्या पिकांचे अवशेष तसेच आहे आणि तुम्ही मायक्रोबायोमिक्स टाकलेलं आहे याच्यामध्ये, ट्रायकोडर्मा पण आहे, तर ते कंपोस्ट प्रोसेस सुरू आहे आणि झाडाला सतत टॉनिक मिळणं सुरू आहे.
हो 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 हो, मिळणं चालू आहे एकदम.
हा.
मॅडमने जे सांगितलं ते एकदम 100% मंडळी करेक्ट सांगितलं. आता मागच्या वर्षी माझ्या 3 एकर गावाजवळचं शेत आणि 3 एकर हे सोनोडा रोडचं शेत, तर ह्या 6 एकरमध्ये मी SRT केली होती मॅडम. आणि त्याच जुन्याच बेडवर आता यावर्षी लागवड आहे. आणि दुसरं जे माझं 6 एकर शेत आहे तिथे पण सुरुवातीला माडं सोयाबीन होतं, त्याच्यानंतर माडी रबी तूर घेतली होती.
हम्म हम्म.
आता यावर्षी काय केलं की टोटल जे हे तुरीचं सावी 111 जी ही तूर आहे खूप चांगली पिकली, त्याच्यामुळं पूर्ण 12 एकरमध्ये मी खरीपमध्ये तूर लावली.
हो, चांगलं.
आता जर पाहतो म्हटलं, तुलना करतो म्हटलं तर ह्या दोन्ही शेतामध्ये तूर ही एक नंबर आहे, अशाच पद्धतीची वाढ आहे, सगळं सुंदर आहे, चित्र आहे. परंतु जिथं बेड नव्हते मागच्या वर्षी आणि वाही करून बेड केले तर त्याच्यामध्ये आजच्या कंडिशनमध्ये 10-20 टक्क्यानं 15-20 टक्क्यानं ते मागं आहे दुसरी तूर.
त्याच्यात आणि याच्यात फरक आहे. बिलकुल बिलकुल.
तर हा फरक पडतो मंडळी.
आणि जवळपास सगळी पिकं मला वाटतं बेड पद्धतीनेच घ्यायला पाहिजे.
चांगले राहील, चांगले राहील.
कारण आता पाऊस आपल्या इथे जो अनिश्चित आहे, म्हणजे कधी येतो आणि कितीही येतोय.
हो, प्रमाण वाढलंय पावसाचं,
तर मग तेव्हा हे एवढ्या पावसात या तुरी वाचून एवढ्या चांगल्या वाढल्या, याचं मेन तेच आहे.
बेड आहे. नाही बिलकुल मंडळी, प्रत्येक वर्षी आपल्याला शिकवून जाते, म्हणून पुढच्या वर्षीपासून खरोखर कोणतेही पीक घ्यायचं असेल तर बेडवर घ्या. आणि जो काही आता खर्च होऊन राहिलेला आहे वाहीवर, उन्हाळवाहीमध्ये नांगरणी आहे, पंजी आहे, कल्टिवेटर आहे, तिरी आहे, रोटावेटर आहे. आणि पुन्हा पाऊस आला मागच्या वर्षी, आता रोटावेटर वगैरे सगळ्या जमिनी झाल्या होत्या तयार, त्याच्यानंतर पुन्हा पाऊस आला आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर रोटावेटर पुन्हा मारायला लागले, म्हणजे तो खर्च वाढत गेला. परंतु माझ्या घरच्या शेतामध्ये जुनेच बेड तयार होते, शेतकरी बाकी लोक वाही करत होते
हम्म. बिलकुल. म्हणजे तो खर्च पण वाचतो आणि जमीन भुसभुशीत पण राहते सगळ्यात मेन.
राहते. हां, तर बाकी शेतकरी उन्हाळवाही करत होते समजा, आणि माझ्या शेतामध्ये मेचा पाऊस आल्यानंतर इथे तण निघालं होतं, सगळं शेत हे पूर्ण हिरवकंच झालेलं होतं आणि फनकटही मी उपडले नव्हते याच्यातले.
हा हा.
तर त्यावेळेस मी मात्र मग लागवड केली आणि टोकन यंत्रानं टोकन केली आणि त्याच्यानंतर मग तणनाशक मारून दिलं. तर मंडळी, मॅडमने जे आतापर्यंत आपल्याला सांगितलं की प्रत्येक घटकाचं कार्य सांगितलं, ते का आवश्यक आहे ते सांगितलं, आणि मला असं वाटते मंडळी की ही काळाची गरज आहे.
हम्म.
कारण केमिकल रासायनिक खते आणि त्याच्यानंतर जे ज्या पद्धतीने आपण केमिकल वापरून राहिलेलं आहे त्याच्यामुळे त्याचे कुठेतरी लॉसेसच आहे. परंतु जैविक पद्धतीने जर शेती केली, वेळ लागेल पण खूप चिरकाल त्याचे फायदे होतील, आपल्याला फायदे होतील, आपल्या मुळाबाळांना फायदे होतील. आणि जर का अशीच शेती आपली चालू राहिली, जमीन चांगली राहील.
जमीन चांगली राहील, सोबत जमीन चांगली,
जो आत्मा आहे जमिनीचा, हा आत्मा जर जमिनीतून निघून गेला, अति रासायनिक खताने जमीन क्षारपड झाल्या,
म्हणजे जमीन बंजर होण्यापासून वाचते.
बंजर होण्यापासून वाचेल. आणि त्याची सुरुवात आज करणं काळाची गरज आहे. बरं मॅडम, हे झालं तुम्ही आतापर्यंत सांगितलं आम्हाला औषधीच्या बाबत की कोणत्या बुरशी आणि त्याच्यावर कसे कसे आपण वापरायला पाहिजे, कसं कसं करायला पाहिजे. जसं आता हे आपण रासायनिक खतं शेतकरी बांधव देतात, तर अशा पद्धतीचे काही खतं म्हणा किंवा असे काही जीवाणू आहे का जे वातावरणातून आपल्या पिकाला मिळेल?
वातावरणातनं बरेचसे येतात उडून, पण आता जसं ट्रायकोडर्मा म्हणता येईल किंवा हे जे अळ्यांचं हे सगळं जमिनीतच होतं.
अच्छा.
हे सगळं काही म्हणजे आम्ही जे तयार करतो म्हणजे काही हे लॅबोरेटरीत डायरेक्ट ते तयार नाही झालेले.
अच्छा.
त्याचे स्पोर्स आपण गव्हर्नमेंट लॅबोरेटरीजमधनं आणून त्याची मल्टिप्लिकेशन करतो.
आणि हां.
म्हणजे हे सगळं जमिनीत होतं, जमिनीतनंच ते बाहेर काढले कल्चर.
आणि अच्छा, म्हणजे विद्यापीठांनी जमिनीतूनच कल्चर बाहेर काढून डेव्हलप करून तुम्हा लोकांपर्यंत पोहोचवले.
हां, बिलकुल डेव्हलप कर. हां, आणि मग त्याचंच आपण मोठ्या प्रमाणात तयार करतो. म्हणजे जे जमिनीत नाही आहे त्याला तयार करतो आणि परत जमिनीतच सोडतात.
अच्छा.
म्हणजे जे जमिनीचंच कल्चर होतं ते आपण परत जमिनीला सोडतोय.
हां, बढिया. तर याच्यामध्ये मग जो खताचा विषय आहे, जसं आता आपण रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, PSB आहे, तर याचं आपण समजा ड्रिंचिंग वगैरे केलं तर ते वातावरणातलं हां हां, म्हणजे जसं PSB दिलं तर स्फुरदयुक्त जे खत आहे ते ओढून देतं.
हा, रायझोबियम आहे, PSB आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, ते पण वाढतं, ते पण जमिनीत वाढतं. हा, बिलकुल ओढून देतं. जसं रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, ते हवेतलं नायट्रोजन 90% हवेमध्ये नायट्रोजन आहे जो फ्रीमध्ये आहे, त्या बॅक्टेरिया सोडल्यामुळे फ्रीमध्ये ओढून देतं.
हम्म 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 ओढून देतं. असं नाही मिळत, ते दिल्यानंतरच ते मिळतं.
हां हां, बिलकुल ते ओढतं आणि झाडांना देतात.
बरोबर. मंडळी, फार छोट्या छोट्या गोष्टी आहे, ऐकायला पाहायला छोटी वाटते पण खूप कामाच्या गोष्टी आहे आणि खरोखर त्याचे रिझल्ट मात्र मिळतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी वापरायला काही हरकत नाही. एक पाऊल जैविक शेतीच्या दिशेने आपल्याला टाकायला काहीच हरकत नाही, कारण अशीच हे रासायनिक शेती मॅडम करत राहिलं आणि अशाच प्रकारे केमिकल वापरत राहिलं तर कुठे नाही कुठे एक दिवस हे जमिनी खराब होतील.
बिलकुल. हो, बिलकुल.
आणि आज जर पाहतो म्हटलं शेतीमध्ये मॅडम तर पैसा जो आहे ना तो पाहिजे असा राहिलाच नाही.
हम्म.
कारण जे काही खर्च होऊन राहिले, बियाण्यावरचा खर्च, खताचा खर्च, औषधीचा खर्च, त्याच्यानंतर मजुरांचा खर्च आणि भावभाजी बरोबर भेटून नाही राहिली.
बिलकुल.
त्याच्यामुळं शेतकरी हा कोणता सुखी समाधानी नाही आहे.
अरे हो,
चेहऱ्यावर जरी त्यांचा समाधान दिसत असेल पण आतमधून हा शेतकरी दुःखीच आहे, खंगलेला आहे,
आणि एवढं सगळं केल्यावर त्याला त्याच्या मालाला भाव नाही मिळत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे.
मिळत नाही, दुःख आहे. तर त्याच्या
म्हणजे इतक्या मेहनत केल्यानंतर जी गोष्ट अन्न, धान्य, भाज्या, फळं हे प्रत्येक व्यक्तीला आवश्यक आहे. मग तो काही कॉम्प्युटर काही खिलवू शकणार नाही आहे किंवा कुठली फॅक्टरी त्यांना खिलवू शकणार नाही आहे.
नाही नाही
तर मग हे मूळ, एवढं मूळ मेन गोष्ट असतानाही त्याला जेव्हा उत्पादन निघतं तेव्हा भावच मिळत नाही.
भाव मिळत. परंतु कुठे नाही कुठे मंडळी आपला जो व्यवसाय आहे शेतीचा हा कराच लागणार आहे, सोडून जमणार नाही, दुसरं करणार काय आहे.
हो, बिलकुल.
म्हणून आता कमी खर्चामध्ये शेती चांगली कसं करता येईल, हमखास वाचवता येईल, घेता येईल.
आणि जमीन कशी वाचवता येईल, उत्पादन चांगलं कसं घेता येईल, हे जैविक, नैसर्गिक आणि बाकी जे आपण सगळ्या प्रकारचे करून बघताय, जीवामृत आणि बाकी हे सगळं करून करू शकतो चांगल्या पद्धतीने.
हा, बिलकुल बिलकुल. तर मंडळी, हे होतं संगीताताई सव्वालाखे, विदर्भ बायोटेक लॅब यवतमाळ यांच्याकडून ही सर्व शेतीबद्दलची माहिती.
मॅडम, अजून काही सांगावंसं वाटतं शेतकरी बांधवांना तुमच्या अनुभवानुसार?
गेले 32 वर्षाचा जो अनुभव आहे त्याच्यात एक बघितलं की काही गोष्टींना रासायनिक शेती किंवा रासायनिक औषधी रिझल्ट देऊ शकत नाही, तिथे तुम्हाला जैविकच वापरावं लागतं. मग तुम्ही सुरुवातीपासूनच जर जैविककडे वळल्या आणि एखादा डोस तुम्हाला वाटत आहे की यांनी नाही पॉसिबल, तेव्हा तुम्ही रासायनिक वापरला तर आपली भारतातली महाराष्ट्रातली शेती जास्तीत जास्त रेसिड्यू फ्री शेती होईल. आणि रेसिड्यू फ्री अन्नधान्याला भरपूर मागणी आहे. आणि त्यात तुम्हाला मी काही अशा कंपन्या की ज्या रेसिड्यू फ्री अन्नधान्य मागतात त्यांच्याशी मी संपर्क पण करून देईल तुम्हाला.
म्हणजे समजा बगर केमिकल, बगर रासायनिक करता जैविकमध्ये जर शेती केली तर हा माल, तर याची मागणी आहे का?
बिलकुल मागणी आहे, मागणी आहे, भरपूर मागणी आहे. मिळत नाही म्हणून लोक इथनं चालले जातात, मग सिक्कीम किंवा केरळ अशा ठिकाणाहून घेतात.
अच्छा
तर आपल्या इथे पण मग व्यापारी लोक यायला लागतील, कारण बाहेर रेसिड्यू फ्री अन्नधान्याची खूप मागणी आहे सगळीकडे.
अच्छा. मॅडम, बरं झालं तुम्ही सांगितलं. या माध्यमातून जे शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करतात, विना रासायनिक आणि विना केमिकल, तर त्यांचा माल विकताना तर त्यांना एक मदत होण्यासाठी, आमच्या शेतकरी बांधवांना मदत होण्यासाठी तुमचा नंबर सांगू शकता?
हो बिलकुल.
सांगा.
माझा नंबर आहे 9422869423. हा व्हॉट्सअप नंबर पण आहे आणि कॉल पण करता येतो. आणि व्हॉट्सॲपवर मी गेले 32 वर्ष सगळ्यांना फ्री कन्सल्टन्सी पण देते, ज्यात तुम्ही काही फोटो टाकले, कुठला रोग आला, कुठली अळी आली, तर त्याच्यावर मी तुम्हाला औषधी पण सांगते. जे काही आहे तुम्ही कुठूनही घेऊ शकता, फक्त चांगल्या औषधी घ्या.
मंडळी, हे होतं मॅडमनी म्हणजे एक पाऊल जैविक शेतीच्या दिशेने या माध्यमातून, या उपक्रमातून शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त माहिती कशी देता येतील. बऱ्याच दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये प्रश्न होता, बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न होते आणि त्या सगळ्या प्रश्नांची उकल मला असं वाटते मॅडमनी ज्या पद्धतीनं आज एवढा ऊन आहे, आज 2, 2:15 वाजलेले आहे, एवढ्या कडक उन्हामध्ये मॅडम इथे उभे आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
हो. <laughs>
आणि तुमच्या प्रश्नांचे बरेच उत्तर मिळाले असेलच, तरी पण मंडळी जर काही आपले प्रश्न असेल, या मॅडमनी जेवढं काही आता माहिती दिलेली आहे याच्या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये ते प्रश्न विचारू शकता.
हां,
आणि मॅडमना पण नंबर दिलेलाच आहे, त्यांना पण तुम्ही विचारू शकता. किंवा तुरीच्या बाबतीमध्ये अजूनही काही प्रश्न आपले असतील तर तुम्ही विचारू शकता. त्यासाठी माझा नंबर आहे 8805462828, 8805462828. हा व्हॉट्सअपचा पण नंबर आहे, टॉकिंगचा पण नंबर आहे. शेतीबद्दल आणि विशेषतः तूर पिकाबद्दल, कापूस पिकाबद्दल जर काही आपले प्रश्न असेल तर आपण नक्कीच ते विचारू शकता. तर मॅडम, खूप बरं वाटलं, खूप खूप धन्यवाद तुमचे.
thank you.
नमस्कार.
अशीच माहिती आमच्या शेतकरी बांधवांपर्यंत तुम्ही द्यावी आणि आशा करतो की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, आता हा व्हिडिओ यूट्यूबवर, फेसबुकवर शेतकरी बघतील, तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही त्यांच्या प्रश्नांचे मनपूर्वक उत्तर द्याल अशी मी तुमच्याकडून पण आशा करतो.
बिलकुल. नक्की नक्की.
खूप खूप धन्यवाद मंडळी. नमस्कार.
नमस्कार.